ज्या माणसाने आयुष्यातले चोवीस वर्ष विटूरायाची वारी चुकू दिली नाही त्या माणसाला विठूरायान न्याय द्यावा आणि हे एक सांगतो की हा जो न्यायाचा लढा आहे याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत तुम्ही व्यासपीच्यावर बघा राजकीय क्षेत्रातील सामाजिक क्षेत्रातील सर्व जाती धर्माचे लोक न्यायाच्या भूमिकेत आहेत आणि आपण हा लढा काय लढतो तर यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा चुकीच्या घटना चुकूनही झाल्या नाही पाहिजे अत्यंत चुकीच्या पद्धतीने हे सगळं जे, जे चाललेलं आहे ते बंद कायमचं झालं पाहिजे एवढीच आपण विनंती करतोय आणि ते परत असे धुमे झाले नाही पाहिजे आणि एक गोष्ट लक्षात घ्या जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी एक भूम म्हणून आणि समोर बसलेले हजारो तुम्ही माझे भूम म्हणून आपण थोडंही मार्ग साकारणार नाही न्याय घेणार आहोत आणि न्याय मिळाल्यावरच आपण शांत बसणार आहोत कुटुंबाच्या वेदना खूप मोठ्या आहेत त्या न्यायाला मिळणार नाहीत कारण का न्याय मिळणारे याने केलेल्या कृप्ती पण आपला भाऊ आपल्याला परत कधी येणार नाही हे पण लक्षात घेतलं पाहिजे खूप मोठ्या वेदना खूप मोठं दुःख कुटुंबाला झालेलं आहे पण यातून आपल्याला परत समाजामध्ये ही गोष्ट कुठं घडली नाही पाहिजे चुकीच्या पद्धतीनं आणि मी जे बोलतोय तुम्ही मला सगळेजण दोष बघताय माझी भूमिका एकच आहे की भावाला न्याय मिळायला पाहिजे देशमुख कुटुंबियाला न्याय मिळायला पाहिजे आणि याच्यामध्ये अठरा पंड जातीचे लोक न्यायाच्या भूमिकेत आहेत आणि सोडपर्यंत न्याय मिळेपर्यंत तुम्ही देशमुख कुटुंबियाच्या सोबत राहा सोमनाथ शिरोऱ्यांची कुटुंबियाच्या पाठीमाग राहा एवढीच मी विनंती करतो शांत